नमस्कार शिक्षक बंधूंनो, इयत्ता 10वी व 12वीचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण आपल्याला ऑनलाईन पद्धतीने भरायचे आहेत. इयत्ता 10वी व 12वीचे प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण ऑनलाईन भरण्यासंदर्भात मॅन्युअल तुम्ही वाचलेच असेल, परंतु मॅन्युअलमध्ये जर समजले नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक बघा. तुमच्या सर्व शंका दूर होतील व तुम्ही फक्त आणि फक्त एका तासामध्ये सर्व गुण ऑनलाईन भराल याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि काळजीपूर्वक बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, गुण भरण्यासाठी एकूण 10 स्टेप आपल्याला पूर्ण करायचे आहेत. त्याची अगोदर आपण सविस्तर माहिती बघूया. त्यानंतर आपण लाईव्ह स्टेप बाय स्टेप गुण कसे भरावे याचा व्हिडिओ बघूयात. मित्रांनो, सर्वात अगोदर आपल्याला आपल्या ID आणि पासवर्डने लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला चेकरने म्हणजेच मुख्याध्यापकाने आपला मोबाईल नंबर व ईमेल ॲड्रेस व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला मेकरचे अकाउंट तयार करायचे आहे व मेकरचे अकाउंट तयार केल्यानंतर मेकरच्या अकाउंटला आपल्याला गुण भरण्यासाठी परमिशन द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला सर्व विषयांच्या ब्लँक शीट डाउनलोड करायच्या आहेत. त्यानंतर मेकर अकाउंटवरून लॉग इन ID व पासवर्ड टाकून लॉग इन करायचे आहे व आपल्याला मेकरने म्हणजेच जो काही मार्क भरणार आहे त्याच्या साहाय्याने आपल्याला सर्व विषयांचे गुण भरायचे आहेत आणि ते मेकरने मुख्याध्यापकांना फॉरवर्ड करायचे आहेत. मुख्याध्यापकांनी सर्व गुण चेक करून ते बोर्डाला फॉरवर्ड करायचे आहेत आणि फॉरवर्ड केल्यानंतर सर्व विषयाचे जे काही मार्क भरलेले आहेत त्याच्या प्रिंट काढून आपल्याला प्रचलित पद्धतीने सही स्टॅम्प करून तो बोर्डाला बंद लिफाफ्यामध्ये पाठवायचे आहेत. मित्रांनो, या 10 स्टेप आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. मित्रांनो, आता आपण प्रात्यक्षिक गुण ऑनलाईन पद्धतीने स्टेप बाय स्टेप लाईव्ह कसे भरावे याची लाईव्ह डेमो बघूयात. सर्वात अगोदर mahsscboard.in या वेबसाईटवर जाऊन आपल्याला Internal Practical Marks and Grades HSC या टॅबवर क्लिक करायचे आहे. सध्या फक्त 12वीची टॅब ओपन आहे, 10वीचीही टॅब लवकरच ओपन होणार आहे. लक्षात घ्या, दोघांचीही गुण भरण्याची प्रोसिजर एकच आहे. इंटरनल प्रॅक्टिकल मार्क्स आणि ग्रेड्स या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन ID आणि पासवर्ड विचारला जाणार आहे. आपल्याला इथे आपल्याला बोर्डचा फॉर्म भरतेवेळेस जो लॉग इन ID आणि पासवर्ड आपल्याकडे उपलब्ध आहे तोच त्याच लॉग इन IDने आपल्याला इथे लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला ईमेल ॲड्रेस आणि मोबाईल नंबर आपला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. दोघांवरही OTP येणार आहे. तो व्हेरीफाय OTP करून आपल्याला व्हेरीफाय बटनवर क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला OTP verify successfully असा मेसेज येणार आहे.
त्यानंतर परत आपल्याला लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला दोन टॅब दिसणार आहेत, Admin and Marks and Grades. आता ह्या दोन टॅबपैकी ॲडमिन या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला परत दोन टॅब दिसतील, Users and Maker and Checker. त्यानंतर आपल्याला मार्क्स अँड ग्रेडमध्ये SSC marks and grade ही एक टॅब दिसणार आहे. सर्वात अगोदर गुण भरण्यासाठी आपल्याला मेकर अकाउंट तयार करायचे आहे. मेकर अकाउंट तयार करण्यासाठी युजर या टॅबवर क्लिक करायचे आहे. युजरवर टॅप केल्यानंतर आपल्याला ॲड न्यू युजर या टॅबवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्याला मेकरचे नाव, मोबाईल क्रमांक आणि ईमेल ॲड्रेस पाहिजे आहे. त्याच्या मोबाईल नंबर व ईमेल ॲड्रेसवरच त्याचा ID आणि पासवर्ड येणार असल्यामुळे ती माहिती काळजीपूर्वक भरवायची. अशा प्रकारे विंडो ओपन झाल्यानंतर आपल्या मेकरचा रोल आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तो सुपरवायझर आहे, क्लर्क आहे का टीचर आहे, ही आपली माहिती भरायची आहे आणि खाली सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला मेकरचे अकाउंट तयार करायचे आहे. आपण कितीही मेकरचे अकाउंट तयार करू शकतो. मेकरचे अकाउंट क्लिक केल्यानंतर आपल्याला मेकर आणि चेकर या टॅबवर क्लिक करायचं आहे. मेकर आणि चेकर या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण मेकरचे अकाउंट तयार केलेले आहेत त्या सिलेक्ट करायचे आहे आणि त्याला सेव्ह करायचे आहेत. अशा प्रकारे आपण मेकर आणि चेकर अकाउंट तयार करून आपल्याला त्यांना गुण भरण्याची परमिशन द्यायची आहे. आता इथे आपण मेकरचे अकाउंट तयार केलेले आहे आणि त्याला गुण भरण्यासाठी परमिशनही दिलेली आहे. लक्षात घ्या, मेकरच्या अकाउंटवरूनच आपल्याला सर्व विषयाचे गुण भरायचे आहेत आणि गुण भरल्यानंतर आपल्याला ते मुख्याध्यापकाकडे म्हणजेच चेकरकडे पाठवायचे आहेत. त्यानंतर आपल्याला पुढची स्टेप म्हणजे ब्लँक टेम्पलेट डाउनलोड करायचे आहे. ब्लँक टेम्पलेट डाउनलोड करण्यासाठी आपल्याला SSC marks grade या टॅबवर क्लिक करायचे आहे. अशा प्रकारे विंडो ओपन होणार आहे. त्यानंतर आपल्याला ब्लँक टेम्पलेट या टॅबवर क्लिक करायचे आहे. इथून आपण ब्लँक टेम्पलेट डाउनलोड करायचे आहे. ब्लँक टेम्पलेट डाउनलोड केल्यानंतर त्याची प्रिंट काढायची आहे आणि प्रिंट काढल्यानंतर सदर प्रिंट ही संबंधित विषय शिक्षकाकडे द्यायची आहे. त्यांना त्यांच्याकडून सदर विद्यार्थ्याचे गुण भरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व विषयाचे गुण आपल्याला संबंधित शिक्षकाकडून भरून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ऑनलाईन गुण भरते वेळेस पटापट माहिती भरता येईल. ब्लँक टेम्पलेटमध्ये गुण भरल्यानंतर आपल्याला मेकर अकाउंटमधून लॉग इन ID आणि पासवर्ड जो काही त्यांच्या ईमेल ॲड्रेस व मोबाईलवर आलेला आहे तो टाकून लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला डाव्या बाजूला त्यांना मार्क्स अँड ग्रेड्स या टॅबवर क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे सब्जेक्ट कोड दिलेले आहेत, त्यानंतर पेपर्स दिलेले आहेत, मीडियम दिलेले आहेत, सब्जेक्ट नेम दिलेले आहेत, त्यानंतर पेजेस दिलेले आहेत, त्यानंतर किती विद्यार्थी आहेत हे आपल्याला इथे दिसणार आहेत, त्यांचं स्टेटस दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला एडिट मार्क्स भरण्यासाठी टॅब दिसणार आहे आणि ब्लँक टेम्पलेट इथूनसुद्धा आपण डाउनलोड करू शकतो.
आता विषयाचे गुण भरण्यासाठी त्या संबंधित विषयापुढील एडिट या टॅबवर तुम्ही क्लिक करायचे आहे. एडिट या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे विंडो दिसणार आहे. इथे सर्व विद्यार्थ्यांची सीट नंबरनुसार लिस्ट दिसणार आहे. त्या विषय कोणत्या विषयाचे गुण आपण भरणार आहोत, किती मार्क्सचे गुण आहेत, हे सर्व माहिती इथे दिसणार आहे. आणि इथे आपल्याला ऑनलाईन आपल्याला त्या विद्यार्थ्याचे गुण भरायचे आहेत. आपण प्रिंटआउट काढून त्या विद्यार्थ्याचे गुण हँडरिटनमध्ये भरलेच आहे, ते बघून आपल्याला इथे ते गुण इथे एंटर करायचे आहेत. अशा प्रकारे सर्व विषयाचे व सर्व विद्यार्थ्याचे गुण भरायचे आहेत. सर्व विषयाचे गुण भरल्यानंतर खालच्या बाजूला सेव्ह या बटनवर क्लिक करायचे आहे.
अशा प्रकारे आपल्याला सर्व विषयाची माहिती भरायची आहे. सर्व विषयाच्या माहितीसमोर आपल्याला ग्रीन टिक आली आहे याची खात्री करायची आहे आणि सेंड फॉर चेकर अप्रूव्हल या टॅबवर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारे टॅब दिसणार आहे. तिथे एस केल्यानंतर आपण आपली माहिती चेकरकडे पाठवण्यात आली आहे असा मॅसेज येणार आहे. त्यानंतर आपल्याला चेकर ID म्हणजे HMचे लॉग इन करायचे आहे. HMच्या लॉग इनमधून आपल्याला आता मेकरने जी काही माहिती आपल्याला पाठवलेली आहे ती आपल्याला ॲप्रूव्ह करायची आहे. ॲप्रूव्ह करण्यासाठी सेंड फॉर ॲप्रूव्हल स्टेटस या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. इथे आपली सर्व विद्यार्थ्याची माहिती व त्यांचे गुण आपल्याला चेक करायचे आहे आणि 2 नंबर टिक करायचे आहे. सर्व माहिती बरोबर आहे याची खात्री करायची आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूला सेव्ह बटनवर क्लिक करायचं आहे. सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पेज ॲप्रूव्ड असे मॅसेज दिसणार आहे. याचा अर्थ की आपण म्हणजेच HMने ते पेज अप्रूव्ह केलेले आहे. त्यानंतर आपल्याला ॲप्रूव्ड बाय चेकर असे स्टेटस दिसणार आहे. Approved by checker status click केल्यानंतर आपल्याला सदर माहिती बोर्डाकडे पाठवायची आहे. बोर्डाकडे पाठवण्यासाठी आपल्याला सदर माहिती बोर्डाकडे पाठवण्यासाठी सेंड फॉर बोर्ड ॲप्रूव्ड या टॅबवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या की सेंड फॉर बोर्ड ॲप्रूव्ड या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या माहितीमध्ये कुठलाही बदल करू शकत नाही, त्यामुळे या टॅबवर क्लिक लगेच करू नका. जर आपले मार्क चुकीचे असतील, मेकरने काही चूक केली असेल मार्क भरते वेळेस, तर HM log इनमधून आपण मार्काची दुरुस्ती करून परत सेव्ह करू शकतो. Send for approve to board या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपली माहिती बोर्डाकडे पाठवण्यात आली आहे असा मेसेज येणार आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी फायनल मार्क लिस्ट डाउनलोड करायच्या आहेत. फायनल मार्क लिस्ट डाउनलोड करून आपल्याला मुख्याच्या सही शिक्का घेऊन त्या बोर्डाला जमा करायचे. अशा प्रकारे आपल्याला इयत्ता 10वी व 12वीच्या प्रात्यक्षिक व तोंडी परीक्षेचे गुण ऑनलाईन भरायचे आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.